शुभ.
मोठा तिकडे.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण कवड्या सापाचं पिल्लू रेस्क्यू केलं. म्हणजे रेस्क्यू नाही केलं, आज आम्ही बाथरूमला गेलो, तुम्ही तुम्हाला सापडलं ते. तर सहजमध्ये आमच्या घरच्या लेकराला मी समजावासाठी आणलं ते की बा कोणता साप विषारी आहे आणि कोणता साप बिनविषारी आहे. तर मित्रांनो, हे कवड्या सापाचं पिल्लू आहे. हे अगदी खेळकर आहे, म्हणजे अंगावर खेळू शकतंय, पण याला जर कोणती इजा पोहोचवण्याचा प्रयत्न केला आपण तर हा शंभर टक्के आपल्याला चावा घेणार. याचा रंग तांबडा असतो मित्रांनो. हा कवड्या साप आहे. कधीमधी काही लोक घाबरतात की हा मन्यार म्हणून त्याला घाबरतात, पण हा कवड्या जातीचा साप आहे. याला इंग्लिशमध्ये कॉमन उल्फ स्ने स्नेक म्हणतात. आणि हा शिकारी की कीटक, पाली आणि परत अशा आकर्षित करतो, त्याची शेपटी हलवून आकर्षित करतो पाली बिलीला आणि त्याचं भक्ष्य करतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर कधी अचानकमध्ये असा साप आढळला, व्यवस्थित बघून घ्या. त्याच्यावर अशा व्हाईट कलरच्या पट्ट्या आहेत आणि पूर्ण तांबडा गडद येतो. तुम्हाला जर कधी असा दिसला तर भिवू नका मित्रांनो. हा बिनविषारी साप आहे. हा तुम्हाला कोणत्याही प्रकारची इजा पोहोचणार नाही. जोपर्यंत तुम्ही त्याला कोणता इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणताच तो तुम्हाला काहीच करू शकत नाही. तर मित्रांनो, लक्षात असू द्या, तुम्ही बी या गोष्टीला भिवू नका आणि कोणीही असा स्टंट करण्याचा प्रयत्न करू नका, कारण याच्यापेक्षा मोठा साप असू शकतो. अचानकमध्ये मन्यारसुद्धा असू शकतो. हा मन्यार काही काही लोक याला भेतात, कारण मन्यार म्हणून याला भेतात, पण हा कवड्या साप मित्रांनो, याला जर हातावर खेळवलं तर हा बिंदास आपल्या हातावर खेळतो. तर मित्रांनो, आपण या कवड्या जातीत साप धरला होता, तर आपण त्याला सोडवायला आता बाहेर आलो. म्हणजे आमच्या घरापासून एक खांदा किलोमीटर अंतरावर आलो आता आणि त्याला सोडून देतो आता, रिलीज करून टाकतो त्याला. त्याच्या जंगलात तो जाईन आता. तो काय जाऊन राहिला मित्रांनो. तर मन्यार समजून घाबरते म्हणलं मित्रांनो या सापाला लोक, त्याला काय सापाला घाबरायची जरूरत नाही. आता तो बिंदास त्याच्या घरी चालला आता. ओके.